आपण आता या महाधनेशासोबत अशा एका नर्सरीमध्ये बसलोय की ही नर्सरी या ग्रेट पाईड Hornbill साठीच लावलेली आहे. प्रतीक, ही नर्सरी तुम्ही कशी डेव्हलप केलीत?
Hornbill ही मुख्यतः एव्हरग्रीन ज्या स्पेसीज आहेत तर यावरती डिपेंड असणारे एक पक्ष्यांची प्रजाती आहे. आणि ह्या सगळ्या रिजनमध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये जे पिरियॉडिकल क्लिअरिंग किंवा वृक्षतोड जी चालू आहे, तर यामुळे धनेश पक्ष्यांना आवश्यक असणारी जी खाद्यवृक्ष आहेत तर यांची संख्या दिवसेंदिवस घटते आहे.
बरोबर.
तर यासाठी आम्ही काम करत असताना आमच्या गोष्टी अनेक लक्षात आल्या की अनेक ज्या खाद्यवृक्षांच्या ज्या प्रजाती होत्या त्या त्यांची डेन्सिटी खूप कमी होत चालली आहे. तर मग यासाठी आम्ही ज्या धनेश पक्ष्यांच्या आम्हाला ज्या ढोल्या किंवा घरट्यांच्या ज्या साईट मिळत गेल्या तर याखाली आम्ही नेटिंग सुरू केलं. नेटिंगमध्ये त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कापड असेल किंवा नेट असेल तर ते आम्ही ढोलीच्या खाली लावतो. आणि एक फिनॉमिना सगळ्यांना माहिती असेल की धनेश पक्ष्यांची जी मादी असेल ती ढोलीमध्ये गेल्यानंतर ती जवळजवळ 1.5 ते 2 महिने ती त्या ढोलीमध्ये राहत असते.
बरोबर.
आणि या काळामध्ये तिचा नर असेल तो तिला वेगवेगळ्या ठिकाणाहून आणून वेगवेगळी फळं भरवत असतो. त्यावेळेला मादी खाऊन झाल्यानंतर आपल्या विष्ठेतून या सगळ्या वृक्षांच्या ज्या बिया आहेत तर त्या ढोलीच्या खाली ऑटोमॅटिकली तिच्या विष्ठेतून पडत असतात. तर आम्ही सर्वजण जे आपले सगळे धनेश मित्र आहेत आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून या एक्सक्रिटामधून बिया गोळा करतो आणि या बिया नर्सरीमध्ये आणून आम्ही त्याची रोपं तयार करतो.
अच्छा, म्हणजे या बिया ज्या आहेत त्या Hornbill च्या घरट्याच्या खाली पडलेल्या सगळ्या बिया आहेत. आणि किती प्रकारची झाडं आहेत तुमच्या नर्सरीमध्ये?
जवळजवळ 32 पेक्षा जास्त प्रजाती आम्हाला आतापर्यंत डॉक्युमेंट करता आल्या आहेत. धनेशांच्या आहाराचा जर मुख्यतः आपण विचार केला तर त्यामध्ये फिग्स म्हणजे ज्याला आपण फायकस प्रजातीमधले सगळे जे वृक्ष म्हणतो, वड, पिंपळ, उंबर, रानउंबर, चांदफळ अशा अनेक प्रकारच्या फळांच्या बिया ते खात असतात आणि एक्सक्रिटामधून ह्या सगळ्या आपल्याला बिया मिळत असतात.
म्हणजे वड, पिंपळ. हा.
त्याचबरोबर अनेक दुर्मिळ प्रकारचे वृक्ष म्हणजे जसे की काळा धूप आहे, पांढरा धूप आहे, देवदारू आहेत, असे अनेक वृक्ष आणि त्यांच्या बिया आपल्याला ह्या ह्याच्यातून मिळतात.
बरोबर. इथे बिब्ब्याच्या बिया पण मी बघितल्या आणि बिब्ब्याची रोपं पण पाहिली. तर आता ही जी सगळी बियांमधून जी रोपं आली आहेत ती तुम्ही आता देवराईमध्ये पुन्हा नेऊन लावणार?
हां, याच्यामध्ये गृहीतक असं आहे की साधारण ब्रीडिंग पिरियडमध्ये धनेश 5 ते 6 किलोमीटर परिसरात फिरून वेगवेगळी फळं गोळा करत असतो आणि त्याचं जे फिमेलला फीड करण्याचं किंवा पिल्लांना फीड करण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे तर ती ह्या फळांच्या उपलब्धतेवरती अवलंबून असते.
बरोबर.
आणि हे वृक्ष आपण साधारण एका घरट्याच्या जर 4 ते 5 किलोमीटर रेडियसमध्ये पुन्हा मोठे करून लावले तर त्यामुळे धनेश पक्ष्यांच्या पिल्लांना किंवा धनेशांना खाद्याची उपलब्धता अजून वाढेल आणि त्यातून मग त्यांचा ब्रीडिंगचा सक्सेस वाढेल, असं हे गृहीतक याच्या मागे आहे.
बरोबर. म्हणजे या महाधनेशासाठी एक वेगळ्या प्रकारचं जंगल निर्माण करण्याचा हा प्रकल्प आहे.